अबोली या मालिकेच्या पुढील भागामध्ये आपण पाहणार आहोत, मनवा ही विजयाला बोलते, विजया मॅडम, अबोली आणि अंकुश हे साहिल नावाच्या व्यक्तीपर्यंत पोचले आहे. मुलींशी दुर्व्यवहाराच्या आरोपाखाली त्याला बालसुधारगृहामध्ये टाकण्यात आले होते आणि त्याच ठिकाणी त्याने आत्महत्या केली. आणि तेव्हा विजय देखील अवाक होऊन तिच्याकडे पाहत राहते. त्यानंतर आपण पाहतो अंकुशला एका व्यक्तीचा फोन येतो आणि तो बोलतो, तुझ्या अबोलीच्या पोटामध्ये जे बाळ वाढत आहे त्याचा बाप कोण आहे हे जर तुला पाहायचं असेल तर त्या व्यक्तीला भेटायला तू ये, मी सांगेल त्या पत्त्यावर. आणि आपण पाहतो अंकुश हा त्या सांगितलेल्या पत्त्यावर जातो तर त्या ठिकाणी कँडीमॅन असतो आणि कँडीमॅन हा अंकुशवर हल्ला करतो व दोघेही एकमेकांकडे पाहू लागतात. तेव्हा कँडीमॅन हा त्याला हिप्नोटाईज करतो आणि अंकुश हा कँडीमॅन जसे सांगेन तसे वागू लागतो. आणि कँडीमॅन त्याच्या हातामध्ये एक चाकू देतो आणि बोलतो, हा सुरा घ्यायचा आणि तुझी आवडती अबोली हिच्या गळा चिरून तिची हत्या करायची. आणि त्याने सांगितल्याप्रमाणे अंकुश हा अबोलीला भेटतो. अबोलीवर हल्ला करून तो चाकूने तिला मारू लागतो आणि त्यावेळेस अबोली ही अतिशय घाबरते. आता पुढे येणाऱ्या भागामध्ये अबोली ही अंकुशला पुन्हा पहिल्यासारखे करू शकेल का हे पाहणे अतिशय रंजक ठरणार आहे. अबोली या मालिकेचे सर्व अपडेट्स पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.